नमस्कार. नंदिनी खूपच चिडचिड करत असते. नंदिनीला खूपच राग आलेला असतो. नंदिनी मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, या सगळ्याच गोष्टी अति होत चालल्यात. कारण रम्याने दारू पिऊन पार्थच्या बेडरूममध्ये जाऊन तमाशा केलेला असतो आणि त्याच वेळेला काव्याने रम्याचं थोबाड फोडलेलं असतं. रम्याला अगदी ओढत ताणत तिने सर्वांदेखत आणलेलं असतं आणि ती मोठ्याने बोलते, मान्य आहे रम्या, तुझं प्रेम पार्थवरती आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव रम्या, ती खोली माझी आहे, त्यामुळे असं रात्री येऊन इथे तमाशा करायचा नाही. माझ्या खोलीमध्ये कोणताही तमाशा केलेला मला चालणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी मालिनी बोलते, काय झालंय, तू असं का बोलतेस, जरा तरी विचार कर. मला खरं तर तुझं वागणंच पटत नाही. मुळात तुझं असं वागणंच का आहे तेच मला कळत नाही. त्यावेळेला लगेच काव्या म्हणते, मालिनी काकू मी सगळं काही सहन करेन, पण एक गोष्ट मात्र मी सहन करूच शकत नाही. मुळात किती वेळा समजवायचं हिला, हिला समजावून समजावून मला कंटाळा आला आणि हिला काही गोष्टी कळतच नाहीत. प्रत्येक वेळेला ही स्वतःचं तेच खरं करते. प्रत्येक वेळेला या मुलीचं जे चाललंय तेच असतं आणि मला याच गोष्टीचा त्रास होतोय. आता खरंच मला या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, रम्या कळतंय ना, अगं का अशी वागतेस तू, अगं घरातल्यांना सुद्धा आता तुझी लाज वाटायला लागली. तेव्हा लगेच रम्या पार्थला बोलते, पार्थ अरे समजून घे ना पार्थ, असं का वागतोयस तू पार्थ, तुला कळतंय का? खरं सांगायचं तर मला तुझी ही गोष्ट पटतच नाही. पार्थ प्लीज, तुला काही गोष्टी कळत नाही आहेत का? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, पुरे झालं, मला आता या गोष्टींचा विचारच करायचा नाही आहे. जे काही आहे ते सर्व तुमच्या समोर आहे आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टींमध्ये इंटरेस्टच नाही. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मला व्यवस्थित करायच्या आहेत. पार्थ अरे तू समजून घे ना, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. तेव्हा तर पार्थ मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला आता या गोष्टीमध्ये काहीच बोलायचं. पार्थ बोलतो, पुरे झालं, खरं तर मला तुझ्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही. मुळात तुला किती वेळा सांगायचं, माझा आणि तुझा संबंध संपलाय आणि मला काहीही झालं तरीसुद्धा तुझ्याशी कोणताच संबंध ठेवायचा नाही. आणि मुळात एक गोष्ट सांगू का, प्लीज वाईट वाटून घेऊ नकोस, पण कितीही काही झालं तरीसुद्धा मी एकच गोष्ट क्लिअर करेन, ती म्हणजे रम्या, माझं तुझ्यावरती कधीच प्रेम नव्हतं आणि कधीच मी तुझ्याकडे त्या नजरेने बघितलंसुद्धा नाही. पण तुझं आपलं एकच, रम्या किती वेळा सांगू तुला, माझ्याविषयी असा विचार करू नकोस प्लीज, मला कायमचं विसर आणि तुझ्या आयुष्यात छान असा मुलगा येईल.
पण तू जर का माझ्याशी अशा पद्धतीने वागणार असशील तर खरोखर रम्या मला काय करावं तेच कळत नाही. आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि मी मात्र शांत बसणार नाही म्हणजे नाही. मला आता बोलायची इच्छाच राहिली नाही. प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करणं योग्य नाही रम्या, आणि मला काही झालं तरी तुझ्याशी आता बोलायची इच्छाच नाही. रम्या, तू ज्या पद्धतीने वागतेस ती पद्धत चुकीची आहे आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. रम्या, तू जे काही केलंयस ना त्यासाठी तुला शिक्षाही भोगावीच लागणार. तेव्हा मात्र रम्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. माझ्या बाबतीत जे काही चालू आहे ना त्याच्या बाबतीत मी जाब विचारणारच, मग कुणीही काही करा. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा आता सर्व सत्य सर्वांसमोर येणारच. काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट होणारच. त्यावेळेला लगेच रम्या मोठ्याने बोलते, पार्थ, मी तुझ्या आयुष्यातून कुठेही जाणार नाही आणि तुझ्या आयुष्यातून कुठेही जाण्याचा मला प्रश्न येत नाही. त्यावेळेला मात्र खूपच पार्थ चिडतो आणि मोठ्याने बोलतो, हे बघ, एकच गोष्ट सांगेन, माझ्या आयुष्यातून कायमची निघून जा. मला तुझं थोबाडसुद्धा पाहायची इच्छा नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे माझ्यापासून लांब राहायचं आणि परत जर का माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरीसुद्धा मी तुला सोडणार नाही. तेव्हा मात्र रम्या खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे मला लवकरात लवकर सर्व काही नीट करायचं आहे आणि त्यासाठी मी काही करेन. पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, गप्प बस रम्या, कधी सुधारशील तू? मुळात तुझं हे वागणंच मला पटत नाही रम्या, असं का वागतेस तू? तेव्हा लगेच रम्या बोलते, पुरे पार्थ, तू फक्त माझा आहेस आणि माझाच राहणार आणि कायम तू माझाच असणार आहेस. तेव्हा लगेच मोठ्यानी पार्थ बोलतो, अजिबात नाही, काही झालं तरी सुद्धा मी तुझा नाहीये, ही गोष्ट लक्षात ठेव.
कारण मी फक्त आणि फक्त फक्त आणि फक्त काव्याचाच असणार. तेव्हा मात्र काव्या बोलते, पार्थ प्लीज असं नका बोलू. मी किती वेळा सांगितलंय, आपलं लग्न ज्या पद्धतीत झालं ती परिस्थिती वेगळी होती आणि मला तुमच्यासोबत अजिबात इंटरेस्ट नाही. तेव्हा मात्र पार्थ मोठ्याने बोलतो, पण काव्या आपलं लग्न झालंय आणि कितीही काही झालं तरीसुद्धा मी हे लग्न मान्य केलंय, त्यामुळे प्लीज तुम्ही कितीही काही बोला तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. काही झालं तरीसुद्धा मी एक गोष्ट कायम लक्षात ठेवले, ती म्हणजे लवकरात लवकर सगळं काही नीटच करायचं, त्याशिवाय गप्प बसायचं नाही. तेव्हा मात्र रम्या खूपच चिडलेली असते आणि पार्थ रम्याला ढकलत म्हणतो, रम्या परत माझ्या आयुष्यात यायचं नाहीसा, कायमचं माझ्या आयुष्यातून बेदखल व्हायचं आणि तुझं थोबाडसुद्धा मला पाहायचं नाही. खरं सांगायचं तर मला एका विषयावरती क्लिअर बोलायचं आहे, ती म्हणजे लवकरात लवकर रम्या तुझं लग्न करून दिलं जाईल आणि प्लीज तू या घरातून निघून जा. तेव्हा मात्र रम्या खूपच हादरते आणि रम्याला खूपच राग येतो. रम्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता सगळ्याच गोष्टी बंद करा. तेव्हा मात्र रम्या हादरलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रम्याला घरातून हकलवलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.